काल सुप्रीम कोर्टामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा अधिकचं जे रिझर्वेशन झालं होतं त्या संदर्भात जी याचिका दाखल केलेली होती त्या याचिकेमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एकतीस जानेवारीच्या अगोदर महानगरपालिका असेल व इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्याचप्रमाणे मुंबई उच्च न्यायालयामध्ये देखील डिलिमिटेशनवरती प्रभाग रचनेसंदर्भात ज्या याचिका प्रलंबित आहेत त्या याचिकांची अंतिम सुनावणी ही येणाऱ्या सोमवारी होणार आहे आणि त्यामध्ये देखील उच्च न्यायालयाने देखील सर्वोच्च न्यायालय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन होणार आहे हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपण जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने याच्या अगोदर दोन हजार सतरा प्रमाणे जी प्रभाग रचना झालेली होती त्याप्रमाणे निवडणुका घ्याव्यात असे स्पष्ट संकेत आणि आदेश सूचना दिलेल्या असताना देखील राज्य सरकारने एक जी आर द्वारे निवडणूक आयोगाचे सर्व अधिकार आपल्याकडे घेऊन दोन हजार तेवीस मध्ये आणि दोन हजार पंचवीस मध्ये अशी दोन वेळा प्रभाग रचना केली. मुळात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं नियमांचं उल्लंघन त्या ठिकाणी करून राज्य सरकारने ही प्रभाग रचना रचना केलेली आहे. त्यामुळे तीच मुळात बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे. त्यामुळे त्याच्यावरती अंतिम सुनाई सुनावणी ही सोमवारी होणार आहे व त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये ज्या प्रभाग रचना झालेली आहे ती बरोबर का चुकीची हे ठरणार आहे. त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होतील.
काय होत आहे?
सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे एकतीस जानेवारीच्या अगोदर निवडणुका घेणं हे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार यांच्यावरती बंधनकारक आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे निवडणुका होतील. महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढायच्या का नाही लढायच्या, महाविकास आघाडी करण्यासंदर्भात जो काही निर्णय असेल तो आमच्या पक्षाचे तिन्ही पक्षाचे नेते हे घेतील. परंतु स्थानिक या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीची प्रचंड मोठी ताकद आहे आणि महायुतीला टक्कर देण्याची ताकद देखील या ठिकाणी या शहरामध्ये आहे. पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे देखील पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तीनही ठिकाणी अतिशय सक्षम उमेदवार आहेत आणि गतवेळी झालेल्या निवडणुकीमध्ये जे शिवसेनेचे नगरसेवक होते त्याच्यापेक्षा अधिकची संख्या तुम्हाला निश्चितपणे या सव्वीस मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतील. नाही, पक्ष म्हणून जर या ठिकाणी सांगायचं झालं तर आमच्या पक्षाचे देखील इच्छुकांच्या मुलाखती झालेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे देखील इच्छुक उमेदवार आहेत.
त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये सक्षम उमेदवार आमच्याकडे असल्यामुळे आम्ही निश्चितपणे या शहरातील सर्व जागा लढवणार आहोत. राहिला प्रश्न अबकी बार शंभर पार म्हणणाऱ्यांचा, तर मला असं वाटतं की महायुतीमध्ये जे पक्ष आहेत, आज जर आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाजप असेल, शिंदे गट असेल, अजितदादांचा पक्ष असेल, हे तीनही पक्ष परस्परांवरती विरोध करतायत, एकमेकावरती टीका करतायत. एकंदरीत महायुतीमध्ये त्यांचं देखील एकमत नाहीये. निश्चितपणे त्याचा फायदा आम्हाला होणार आहे. म्हणून त्याचप्रमाणे या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये देखील तीच परिस्थिती राहणार आणि महाविकास आघाडीचे सर्वाधिक उमेदवार निवडून येणार.